पोलसी, एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी. Polsi sea food and meat super store, 14C, Calangute Mapusa road, Fuldem Wado, Margao, Arpora, Goa. Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क 95296 66394, www.polsi.com. सकाळी 7 ते रात्री 9:30 पर्यंत खुले राहील. पोलसी.
नमस्कार. भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख व भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी एका प्रसिद्धी संदेशाद्वारे भाजपा मच्छीमार कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचे सांगितले आहे. व्हेल माशाच्या उलटी संदर्भात मच्छीमार कुटुंबांना नाहक अडकवण्याचा प्रकार सांगली पोलिसांच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे असे सांगताना त्यांनी आम्ही मच्छीमार कुटुंबांसोबत कायम असून या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन वस्तुस्थिती मांडली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. कोणावरही नाहक कारवाई होऊ देणार नाही अशी भूमिकाही भाजप नेते आणि कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी स्पष्ट केली असल्याचे समजते. 2 आठवड्यापूर्वीच व्हेल माशाच्या उलटी संदर्भात मालवण किनारपट्टीवरून 4 जणांना सांगली मिरज पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्याकडे व्हेल माशाची उलटी सदृश्य संशयितांकडून जप्त करण्यात आले असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. तसेच किनारपट्टीवरील व मालवण शहरातील काही प्रतिष्ठित कुटुंबांची नावे घेऊन संशयितांची एक मोठी यादी सांगली मिरज पोलिसांनी बनवली. काही महिलांना या प्रकरणात गुंतवून पोलीस यंत्रणा चुकीच्या प्रकारे तपास करते आहे. संबंधित विषयात सांगली पोलीस नाहक मच्छीमार समाजाला त्रास देत आहेत असंही निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय. आणि मच्छीमार समाजाला होणाऱ्या या त्रासाची गंभीर दखल भाजपाने घेतली असून याबाबत गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत माहिती दिली जाणार आहे असंही त्यांनी सांगितलं. मच्छीमार कुटुंबांवर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, आम्ही मच्छीमार कुटुंबांसोबत आहोत असा पुनरुच्चार त्यांनी केला आहे. आणि व्हेल माशाच्या उलटीची तस्करी होते असे सांगत कारवाया केल्या जातात, मात्र व्हेल माशाची उलटी हा पदार्थ समुद्रातून तरंगत किनाऱ्यावर येतो. कोणीही मच्छीमार हा पदार्थ तस्करी करून अथवा व्हेल माशाला इजा करून आणत नाही. काही वेळा जर असा पदार्थ किनारपट्टीवर भागात पडून राहतो, हा पदार्थ कोणाला सापडला तर नियमानुसार ती ताब्यात घेण्याबाबत नियमावली असावी. किनारपट्टी भागात राहणाऱ्या मच्छीमार कुटुंब नेहमीच शासकीय यंत्रणेला सहकार्य करत असल्याचंही निलेश राणे यांनी सांगितलं. आणि त्यांचा वावर किनाऱ्यावर असल्याने अशा कोणताही पदार्थ त्यांना मिळाल्यास त्यांना दोषी ठरवू नये असंही त्यांनी सांगितलं. मच्छीमार बांधवांचे सहकार्य या सर्व गोष्टीत महत्त्वाचे असून यात मच्छीमार केंद्रस्थानी ठेवून त्याला राजमान्यता मिळावी यासाठी भारतीय जनता पार्टी माध्यमातून प्रयत्नशील असल्याचंही निलेश राणे यांनी सांगितलं. व्हेल माशाची उलटीची विक्री होते असे पोलिसांकडून सांगितलं जातं, मात्र यात कुठलीही सत्यता कधी समोर येत नाही. ही उलटी खरी आहे का, याची विक्री कुठे होते, याची किंमत किती, याबाबत काहीही ठोस असं समोर येत नाही असं निलेश राणे यांचं म्हणणं आहे.
न्यायालय सुद्धा कोणतेही ठोस पुरावे नसल्याने पोलिसांना अटक केलेल्या संशयित यांना जामीन देते. त्यामुळे या प्रकरणात फक्त सांगली पोलीस कारवाई करत असलेली कारवाई ही कट असल्याचा प्रकार वाटल्याचंही त्यांनी सांगितलंय. याबाबत आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधणार असल्याचंही निलेश राणे यांनी सांगितलं आहे.